जर तुम्हाला तुमच्या मुलाला एका महिन्यामध्ये इंग्रजी वाचायला शिकवायचं असेल ना, तर या 6 स्टेप्समधून तुम्हाला जावं लागेल. फळ्यावर ज्या 6 स्टेप्स तुम्हाला दिसत आहेत, जर त्या तुम्ही क्रमाने मुलांकडून करून घेतल्यात आणि त्या मास्टरली करून घेतल्यात, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांना मास्टर बनवलं, तर मुलगा एका महिन्यामध्ये इंग्रजी वाचायला शिकतो. आणि येस, डेफिनेटली शिकतोय. म्हणजे मी फक्त हे व्हिडिओ पुरता बोलत नाही आहे, कारण मी माझ्या ऑनलाईन क्लासमध्ये एका महिन्याचा जो कोर्स आहे त्याच्यामध्ये मुलं अगदी सुंदर चांगलं वाचायला शिकतायत. सो बघा, पहिल्यांदा तुम्हाला काय समजून घ्यायचं की पहिल्यांदा जर अगदीच तुमचा मुलगा बिगिनर असेल तर त्याला काय शिकवलं गेलं पाहिजे. तर लक्षात घ्या, स्टेप 1 आहे. आता तुम्ही म्हणणार ओके ABCD, आम्हाला आमच्या मुलांना ABCD येते. बऱ्याच पालकांना प्रश्न असा असतो की ABCD आली म्हणजे वाचन आलं, असं बिलकुल नाही. ABCD आली म्हणजे त्याला लेटरची ओळख झाली की हा B आहे, हा C आहे, हा D आहे. पण जर वाचन सुधारायचं असेल तर तुम्हाला त्या लेटरचे फोनिक साऊंड शिकवायला लागतील. जसं की हा ब, हा क, ड, फ, ग, ह, ज, क, ल, म, न, प, क्व, र, स, ट, व, व, स, य आणि झ. सो पहिल्यांदा तुम्हाला हे समजून घ्यायचं आहे, जेव्हा तुम्ही शिकवाल मुलांना हे समजून सांगा की हा जी म्हणजे याचा आवाज असतो ग किंवा ज, हा आर म्हणजे याचा आवाज असतो र. जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा तुमच्या कंठातून र साऊंड आला पाहिजे. लक्षात आलं का? सो मुलांना पहिल्यांदा इथे तुम्ही चांगलं डेव्हलप करा. याच्यासाठी भले तुमचे 2-3 दिवस गेले तरी हरकत नाही, पण हे तुम्ही झाल्याशिवाय तुम्हाला पुढच्या स्टेपकडे यायचं नाहीये. आता पुढची स्टेप काय आहे, जेव्हा तुमच्या मुलांचे लेटर फोनिक साऊंड चांगले स्ट्रॉंगली त्यांना ओळखायला लागतील, ते आवाज काढायला शिकतील, त्यानंतर ह्या कॉन्सोनंटना एकत्र करून त्यांना कॉन्सोनंट ब्लेंड शिकवा. आता हे कॉन्सोनंट ब्लेंड म्हणजे काय, तर आपण मराठी जोडाक्षर म्हणतो की नाही, तसंच हा प्रकार आहे. जसं की हा ब आहे, हा र आहे, पण दोघे मिळून काय होतात, ब्र. आता मुलं चूक बऱ्याच वेळा काय करतात, बर म्हणतात. सो पहिल्यांदा तुम्ही त्यांना मातृभाषेतून समजावा की ब आणि र एकत्र आल्यावर ब्र साऊंड काढायचा. पहिला आखूड अर्धवट आणि दुसरा लेटर पूर्ण उच्चारायचा. जसं की हा ब्ल, ड्व, स्म, स्न, म्र, प्ल, स्प्र, स्ट्र. आता तुम्ही म्हणणार हे एवढेच आहेत का, तर लक्षात घ्या, इथे फळ्यावर मला थोडे लिमिटेशन्स आहेत. मी प्रत्येकावर एक सेपरेटली व्हिडिओ केलाय, म्हणजे हे फळ्यावर तुम्हाला दिसतंय हे फक्त त्याचा सारांश आहे, समराईज केलेला आहे. तुम्हाला जर डिटेलिंग करायचे असेल तुम्हाला चांगल्या पद्धतीने तर तुम्हाला माझे सगळे व्हिडिओज बघावे लागतील, पण येस तुम्हाला हा क्रम फॉलो करायचा आहे. सो स्टेप 2 मध्ये तुम्हाला कॉन्सोनंट ब्लेंड मुलांचे सगळे स्ट्रॉंगली करून घ्यायचे आहेत, जे तुम्ही सुद्धा करू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
हे दोन गोष्टी स्ट्रॉंगली आल्याशिवाय तुम्ही पुढे सरकू नका. म्हणजे हे येत नाही आणि मग इकडे आला तर प्रॉब्लेम होईल. आता प्रत्यक्ष वाचायला सुरुवात होते. बघा, इथे आपण फक्त कॉन्सोनंटची मुलांना ओळख करून दिली. स्टेप 3 मध्ये काय करायचंय, आपण मुलांना स्वर शिकवायचे आहेत. आता स्टेप 3 अँड स्टेप 4 याच्यामध्ये तुम्हाला मुलांना स्वर शिकवायचे आहेत. हे मी फळ्यावर जितके स्वर लिहिलेत की नाही, ह्यांचे आवाज आहेत. आता हे आवाज शिकवताना पहिल्यांदा A E I O U यांचे एकूण 10 आवाज मुलांना शिकवा. जसं की तुम्हाला मी दाखवलेलं आहे की हे 5 आवाज आणि हे 5 आवाज. आता जनरली हे पहिले 5 आवाज सगळ्यांचे पाठांतर असतात. जसं की BAT bat. So आपोआपच तुम्हाला कळलं ह्याचा आवाज काय आहे, ॲ. सो हा ए म्हणजे याचा आवाज आहे ॲ. BN Ben, so याचा आवाज आहे ए. BIN been म्हणजे याचा आवाज आहे ई. BON बॉन म्हणजे याचा आवाज आहे ऑ. BUT but म्हणजे यूचा आवाज आहे अ. सो तुम्हाला सिम्पली काय शिकवायचं आहे, तुम्हाला स्पेलिंग वाचायला नाही शिकवायची आहे, त्यांना स्वर ओळखायला शिकवायचं. जसं की हा ए आल्यानंतर त्यांना समजलं पाहिजे की तो ॲ आवाज देतो. त्यानंतर काय होतं माहिती का, तुम्ही बीच्या ठिकाणी भलेही तुम्ही दुसरा लेटर टाका, सी टाका, मुलं बरोबर वाचते. सी म्हणजे काय, क, कला ॲ कॅ ट. म टाका, एम, म, एम म्हणजे म, म ला ॲ म्या ट. सो स्पेलिंग्स पाठांतर करायची गरज नाही, मुलांना फक्त हे स्वर शिकवा पहिल्यांदा, की ह्यांचे आवाज शिकवा. त्यानंतर ह्या स्वरांचे A E I O यूचे दुसरे 5 आवाज आहेत ज्यांना आपण लॉंग साऊंड म्हणतो, ते तुम्हाला शिकवणं गरजेचं आहे. जसं येतं इथे बघा, वरच्यासारख्याच तुम्हाला स्पेलिंग दिसतील. जर तुम्ही त्यातला ई काढून टाकला शेवटचा, तर तुम्हाला लक्षात येईल की ह्या वरच्या जशा स्पेलिंग आहेत तशाच खाली आहेत. पण याच्यामध्ये गंमत आहे, जर ई नसेल तर हा शब्द बॅट आहे, म्हणजे हा ए आय. पण जेव्हा हा मॅजिक ई त्याच्या समोर येतो या सगळ्या स्वरांच्या, त्यावेळी हे आवाज सगळे A E I O U बदलतात आणि हे मुलांना समजावणं गरजेचं आहे. जसं की हा बॅट नाही आहे, हा बेट आहे, म्हणजे हा ए साऊंड. हा बेन नाही आहे, हा बीन आहे, म्हणजे हा ई साऊंड. हा बीन नाही आहे, हा बाईन आहे, सो हा I sound. हा बॉन नाही आहे, हा बोन आहे, म्हणजे हा ओ साऊंड. आणि हा बट नाही आहे, हा ब्यूट आहे, म्हणजे हा you sound. आता जसं मी म्हटलं, मी याच्यावर प्रत्येकाच्यावर एक व्हिडिओ बनवला आहे, म्हणजे प्रत्येक वर्ड्स तुम्ही बघताय ना, एक स्वर, त्याच्यावर मी वेगवेगळे व्हिडिओज बनवलेले आहेत. आता फक्त मी जनरली तुमच्या मुलाने पुढे जेव्हा सरकतात तेव्हा ते कशा पद्धतीने सरकले पाहिजेत हे मी तुम्हाला सांगतोय. आता स्टेप 3 झाल्यानंतर स्टेप 4 कडे या, म्हणजे हे 10 स्वर चांगले स्ट्रॉंगली शिकवा, माझे व्हिडिओज बघा, ते रेफर करा आणि तसं शिकवा. तुम्हाला शक्य होत नसेल तर ऑनलाईन बॅच आहे, ती जॉईन करू शकता. त्यानंतर तुम्हाला त्यांना हे शिकवायचं आहे स्टेप 4 मध्ये, जसं की डबल ओ म्हणजे काय? तर उ, म्हणजे मुलं वाचायला शिकतील बुक. हा ब आहेच. डबल ई म्हणजे ई, सो हा ब आहेच, बीप. ई ए म्हणजे ई, म्हणजे मुलं वाचतील बीन. ए आय म्हणजे ए, सो स्वर समजला की मुलांना बॅट. ओ ए म्हणजे ओ, म्हणजे हा शब्द मुलं वाचतील बोट. सो फक्त त्यांना स्वर समजणं गरजेचं आहे. लक्षात आलं का? आता याच्यामध्ये मी काही ट्रिक्स पण सांगितले आहेत, जशी की एची ट्रिक आहे. एची ट्रिक जसं की दोन स्वरांमध्ये जर ए कुठेही दिसला तर पहिल्याचा आवाज काढायचा, जसं इथे दिसतंय तुम्हाला, बरोबर? सो अशा छोट्या मोठ्या ट्रिक्स सुद्धा मी सांगितलेल्या आहेत ज्या तुम्ही फॉलो करू शकता. ओयू म्हणजे आऊ. सो मुलांना हे पटवून द्यायचा प्रयत्न करा की ओयू म्हणजे आऊ. सो बच्या पुढे ओयू लागला, बाउट. भलेही त्याचा अर्थ काही होत नसेल, लक्षात घ्या, प्रत्येक वेळी अर्थ व्हायला पाहिजे असं काही नाही. रिडिंग शिकवत असताना तुम्ही सिम्पली त्यांना स्वर आठवतायत का तिकडे लक्ष द्या. I E किंवा ई आय असेल तर ई, जसं की हा बियर किंवा हा बिंग. अर्थात पुन्हा मी सांगतोय, ह्या स्वरांचे जे आवाज आहेत प्रत्येक वेळी तेच असतील असंही नाही. काही अपवादात्मक शब्द असतात, जसं ई एला आपण ई म्हटलं तर काही वेळा तो ए वाचला जातो, काही वेळा अ वाचला जातो. आता हे जे अपवादात्मक शब्द आहेत मुलांना वाचून वाचून समजायला लागतात, त्याचं टेन्शन तुम्ही सुरुवातीला देऊ शकणार नाही. लक्षात आलं का? ओ आय म्हणजे oil, so boil. I A म्हणजे आय, म्हणजे हा बायस. You हे जे तीन आहेत त्यांच्यावर थोडी कन्फ्युजन होतात मुलं, याच्यावर तुम्हाला विशेष या तीन स्वरांवर लक्ष द्यायचं आहे. जसं की मी जनरली एक छोटीशी ट्रिक सांगतो की you silent करा आणि पुढचा शब्द वाचा. सो याने तुम्हाला काही शब्द वाचता येतात, जसं की बिल्ड, क्वॅक, क्वेंच. सो थोडक्यात हा एक पद्धत, पण याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आहेत, जसं यू ई शेवटी येतो त्यावेळी काय वाचायचा, जी किंवा कच्या सोबत येतो तेव्हा काय वाचायचं, याच्यावर तुम्हाला स्वतंत्रपणे मुलांना सेपरेटली शिकवायचं आहे. त्याच्यानंतर जर पुढची कुठली स्टेप शिकवायची असेल ना, स्टेप 4 झाल्यानंतर आणि स्टेप 3, मुलांना सफिक्स शिकवा. सफिक्स ही इंग्रजीमधली एक खासियत आहे, ते आपल्या मराठीमध्ये नाही आहे. जसं की TION मुलं बरीच जण टिवॉन वाचतात, म्हणजे एवढं वाचायला आलं ना की मुलांना वाटतं की टिवॉन. कारण मुलांना हे सांगितलं पाहिजे की हे जे TION आहे सफिक्स आहे इंग्रजीमध्ये, ह्याचा साऊंड आहे शन. सो जेव्हा मुलांना हे तुम्ही शिकवाल, मुलं टीला टी सारखा विचार करणार नाही, त्यावेळी ते त्यांना सफिक्स समजतील आणि त्याला शन वाचतील. जसं की मेन्शन. SION म्हणजे शन किंवा जन, जसं की डिसिजन.
Ment, pavement. AL म्हणजे अल, so logical. Ness, NESS म्हणजे नेस, स्मार्ट नेस. SIV म्हणजे sieve, so passive. TIV म्हणजे टिव, ॲक्टिव्ह. OS म्हणजे अस, नर, वास. ANC किंवा ENC म्हणजे अन्स, जसं क्लिअरन्स, प्रेफरन्स. आणि ING म्हणजे इंग, जसं की गो इंग. अर्थात हे एक एक शब्द घेऊन चालेल का? तर नाही. तुम्हाला मुलांना एक एक सफिक्सचे 10, 15, 20 शब्दांची प्रॅक्टिस करून घ्यायची आहे आणि प्रत्येक सफिक्सवर मी स्वतंत्रपणे व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त सर्च करा, प्लेलिस्टमध्ये जा, how to read हा सेक्शन यूज करा, त्याच्यामध्ये सगळे व्हिडिओज आहेत, ते तुम्ही फॉलो करू शकता. त्यानंतर सगळ्यात शेवटी ऑफकोर्स सायलेंट लेटर, जे मराठीमध्ये खूपशा नाही आहे. म्हणजे एखादा लेटर स्पेलिंगमध्ये दिसतोय, मुलं वाचायला शिकलेली असतात, पण मुलं वाचतात कॅटच, कारण त्यांना माहिती नसतो टी सायलेंट. सो एक सायलेंट लेटर, जसे मुलांना वाचायला येतं हॉनेस्ट, पण हा ऑनेस्ट. सो सायलेंट लेटर त्यांना शिकवा. मुलं इथे वाचतात बॅडेज, बॅडेज किंवा बॅडगे. No, it's badge. मुलं इथे वाचतात उल्ड, it's would. मुलं इथे वाचतात क्नी. मुलांना हे सांगणं गरजेचं आहे की हे सायलेंट लेटर्स आहेत. मुलं इथे वाचतात व्रिस्ट, वचा उच्चार करतात रिस्ट. मुलं इथे वाचतात कॉगट, सो इथे GS silent आहे. सो आता हे सायलेंट लेटर का होतात, त्यांच्याकडे ते आयडियाज देणं गरजेचं आहे. पण आजचा व्हिडिओ फक्त एक एक गोष्ट शिकवणं नाही आहे, तर तुम्ही कोणकोणत्या टप्प्यातून तुमच्या मुलांना घेऊन गेलं पाहिजे याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. I am sure हे जे टप्पे आहेत ते तुम्ही फॉलो कराल आणि जर 30 दिवस हे टप्पे तुम्ही सिरियसली फॉलो केलेत, मुलांकडनं ते करून घेतलेत, तर मुलं एका महिन्यामध्ये खूप चांगला परिणाम तुम्हाला मुलांमध्ये दिसेल. I am sure हा व्हिडिओ तुम्हाला मार्गदर्शक ठरेल आणि तुमच्या मुलांना इंग्रजी वाचन अधिक सोपं जाईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.